रायगाव तालुक्यातील दहेगाव येथील खंड 1 व 2 येथील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार रायगाव यांना दिले. सन 2023मध्ये झालेल्या ई पीक पाहणी सर्वेमध्ये व गारपीट सर्वेमध्ये कापूस, सोयाबीन, तूर या पिकांना अनुदान मंजूर झाले. यामध्ये दहेगाव येथील जवळपास 50% शेतकरी सुटले आहे. तसेच सर्वेमध्ये गहू, चना, तूर या पिकांचा समावेश करण्यात यावा व सरसकट सर्व शेतकऱ्यांना अनुदानामध्ये समाविष्ट करण्यात यावे. तसेच गारपीटग्रस्त यादीमध्ये जवळपास 300 शेतकऱ्यांपैकी फक्त 79 शेतकऱ्यांचे यादीत नावे आहे. त्यामुळे इतर शासकीय लाभापासून वंचित असलेल्या व गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित लाभ देण्यात यावा व दहेगाव येथील तलाठ्याची तडकाफडकी बदली करण्यात यावी, या मागणीचे निवेदन दहेगाव येथील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिले. यावेळी पिंटूभाऊ दातारकर, दशरथ खैरे, मारुती डाऊले, नारायण हरबडे, नरेंद्र धोबे, खुशाल काळे, सुनील परचाके, पद्माकर जुमनाके, गजानन धनरे यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.